तर गाईज, आजची व्हिडिओ अशी आहे की कालच आपल्या आरतीताईचा साखरपुडा पार पडला, परंतु गडबडीमध्ये तिचे जे Gifts आलेले होते ना, त्यांची आपण व्हिडिओमध्ये काहीच घेतलं नाही. परंतु आजची जी सेपरेट व्हिडिओ असणार आहे ना, ती पूर्णपणे तिच्या Gifts वरती असणार आहे. तिला काय काय नवऱ्याने गिफ्ट दिलंय ते सर्व या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि इकडे कायरा देखील आहे आणि नवरीबाई आरतीताई देखील आहे आणि सर्व <laughs> सो आज इकडे सर्व Gifts आपण असे लावलेले आहेत आणि सर्व गिफ्ट ते आता ओपन करणार आहे. आणि सर्व Gifts मध्ये तिला काय काय गिफ्ट केलंय नवऱ्यानी. आता जो सीन झालाय ना, मम्मी खुर्चीवरती बसायला गेली होती आणि पप्पाने ना मागून खुर्ची ओढली. दीदी, क्या कहना चाहोगे इस बात पर? चला, स्टार्ट करूया आरतीच्या एंगेजमेंटचे गिफ्टची ओपनिंग. कायरा, चला या. काय आता आम्ही स्टार्ट केले गिफ्टची ओपनिंगला आणि पहिल्यांदा तर घेतलाय बॉक्स. आता बघूया बॉक्स मध्ये काय पॅकिंग. यार ती थांब थांब थांब, पहिली तुला डेअर असणार आहे. तुला या बॉक्स मध्ये काय वाटतंय, काय असेल? हातात घालायचं असेल, पायात घालायचं असेल का कानात घालायचं असेल, काय असेल? असं काय वाटतंय तुला या बॉक्स मध्ये?
No idea.
तरी पण दीदी, डिअर दिले आपण.
कडक कडक आहे काहीतरी.
मग काय असेल? तुला 10 पैकी मार्क्स असतील जर तू परफ्यूम.
परफ्यूम.
ओके, तर काय आरतीने सांगितलेलं आहे की परफ्यूम आहे. बघूया आता. काय रे, काय असेल? काय आहे? बघूया आता काय निघणार आहे. काय
परफ्यूमच आहे.
काय दीदी?
Perfume, perfume.
Oh my God. आणि 10 मध्ये 10 मार्क आरतीने पहिल्याच याच्यामध्ये कमवलेले आहेत. चला, तर पहिल्या बॉक्स मध्ये आलेला आहे परफ्यूम. आता नेक्स्ट बॉक्स घेऊया आपण. तो म्हणजे
जो की आहे OFS CFS.
हा जो परफ्यूम आहे ना, तो बघू शकता तुम्ही, सोलमॅट. तर गाईज, आरतीने दुसरा बॉक्स ओपन करायला घेतलाय. आरती, याच्यामध्ये काय असेल?
सँडल.
ओ, सँडल. आता सांगितले चप्पल, पण काय रे, बॉक्स मध्ये पॅक केले ना, मे बी चप्पल असू शकते. हा, काय बॉक्स मध्ये? काय रा, काय तुझ्या तुझ्या कामाची वस्तू आहे वाटतं. सँडल आहे. मग तू घालशील? नाही, तुला नाही होणार ना, माऊ मोठी झाल्यावर होईल ना. काय इकडे बघू शकता, आता बॉक्स ओपन केलेला आहे आरतीने आणि काहीतरी काय निघतंय बघूया. पॅकिंग तर खूप सुंदर आहे बॉक्सची आणि याच्यामध्ये बांगड्या.
बॉक्स किती भारी आहे.
हे बांगड्या मागता रे, वा वा.
गाईज, या बॉक्समध्ये आहे ना जरा जास्तच पॅकिंग वाटतंय मला तरी. लांबूनच दिसलं की याच्यामध्ये आहेत पर्स. एवढं सारं पर्स असते, काय करशील? माझे काहीला दे हा एक पर्स. काय रे, तुला कोणती आवडते ती घे. हा नाही, तो माऊचा आहे.
खोलून दाखव, खोलून दाखव.
ओपन कर, ओपन कर. बाप रे बाप. गाईज, इकडे मम्मी बघत असली. मम्मी, तुला आवडला का काय?
आता आवरून ना आवरा हरकत बघ.
वाव दीदी, लाव नंबर.
हो, थांब, खोलून दाखव, खोल.
काय रा, दाखव अशी पर्स ती. काय जे बघा, हे पर्स आलेले आहेत.
थांब ना जरा. हे बघा, दाखव.
पकड, अशी पकड काय रा.
असा असा असा.
वाव.
हा जो सामान आहे पूर्ण तो माझा डेली यूज साठी सामान आहे. याच्यात आहे मेकअप प्रोडक्ट, याच्यात हेअर एक्सेसरीज, याच्यात नेल आर्ट वगैरे, हे रुमाल, हे स्किन केअर प्रोडक्ट. मला आवडलं खूप. या बॉक्समध्ये आहे स्किन केअर प्रोडक्ट. आता जो बॉक्स आहे त्याच्यात नेल एक्सेसरीज आहेत जे कायराला ओपन करायचे आहेत कधीपासून.
आणि कायराची खूप जास्त आवड होती हा बॉक्स ओपन करण्याची.
तू बाजूला घ्या आणि ओपन कर.
आतू मावशीला कधीपासून सांगत होती की मला ओपन करायचंय आणि फायनली तिच्या चेहऱ्यावरती खुशी बघू शकता. कायरा, याच्यामधून काय आवडलं तुला? तो आवडला? काय आहे ते? काय आहे ते?
हँडवॉश आहे, हँडवॉश.
तेव्हाच तुला आवडला, तेव्हाच तू बोलत होती कधीपासून की मला ओपन करायचंय. नेल आर्ट इकडे बघू शकता पूर्ण.
त्याच्यात आहेत रुमाल आणि याची पॅकेजिंग खूप सुंदर आहे. हा जो बॉक्स आहे हा खूप एक्सपेन्सिव्ह आहे. याच्यात खूप खूप ब्रँडेड वस्तू आहे. मी तर दाखवते मी तुम्हाला. ब्रश, चला तर मी आता तुम्हाला दाखवते गोल्ड गिफ्ट. हे आहे चोकर. हा आहे शेवटचा गिफ्ट. तर चला आता आपण ओपन करूया.
तुम्ही ही जी स्कूटी बघताय ना, डिओची 125, ही देखील आरतीला नवऱ्याने साखरपुड्याला गिफ्ट केलेली आहे आणि ही आपण घरामध्ये नाही नेऊ शकत, सो त्यामुळे मी आलो तिचा शूट करण्यासाठी बाहेरच. ही बघा, डिओ आहे 125 आणि खूप सुंदर पालत आहे. मी ही जी टेस्टिंगसुद्धा केली, एक राऊंड देखील मारला आहे. हे बघा.
हे होते माझे सगळे साखरपुड्याचे गिफ्ट. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.